नमस्ते, आज आपण बनवणार आहोत आप्पे. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. एक वाटी तांदूळ, पाऊण वाटी हरभरा डाळ, पाऊण वाटी मूग डाळ, पाऊण वाटी उडदाची डाळ आणि पोहे. पोहे टाकल्याने कुरकुरीत लागतात, त्यामुळे पोहे टाकायचे. चला मग आता हे सर्व साहित्य आपण भिजायला घेऊ टाकूयात. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेऊयात. याला आपण कमीत कमी पाच ते सहा तास भिजायला ठेवायचे आणि त्यानंतर मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. आपण याला दोन ते तीन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता याला आपण पाच सहा तासासाठी भिजत ठेवूयात. तुम्ही पाहू शकता आपण आप्पे बनवण्यासाठी जे मिश्र डाळी व तांदूळ याचं जे एकत्र मिश्रण भिजू घातलं होतं ते सहा तासानंतर असं फुगलेलं आहे. आता आपण याला मिक्सरवर काढूया. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ इथं काढून झालेलं आहे. हे मिक्स डाळींचं असल्यामुळे पीठ थोडंसं असं पिवळसर दिसतं. आता आपण बारा ते पंधरा तासासाठी याला ठेवूया, जेणेकरून हे फुगेल आणि परत आपण आप्पे करूया. तुम्ही पाहू शकता आपलं आप्प्याचं पीठ किती फुगलेलं आहे. इतकं जास्ती फुगलं आहे की खाली पडले. आता आप्पे आपले खूप छान होणार आहेत. चला आता आप्पे करूयात.
खालीच का इडली काय केलं?
होय का?
हा? छान यायला ना, मग छानच आहे. हा.
हम्म, हम्म.
छान.
दोनदा बघितली की पहिलं ते कुठं की फोटो काढायचा, दोन वेगवेगळ्या साडीवर फोटो बघितले स्टेटस.
म्हणले.
हा हा. पारीला शिवलं.
सेपरेट व्हिडिओ टाकायचे इडलीचे.
साडी घेऊन जा. नको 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 मा नको.